नमस्ते, मी कॉम्रेड हनुमंत कोळी, लालबावटा बांधकाम कामगार संघटना व लालबावटा आशा वर्कर गटप्रवर्तक युनियन, जिल्हा सांगली. उद्या देशव्यापी कामगारांचा एक दिवसाचा संप आहे. यामध्ये केंद्र सरकार व राज्य सरकारने कामगारांचे कायदे होते, 29 कामगार कायदे होते, ते 4 श्रमसंहिता कायदा आणलेले आहेत. ते कायदे रद्द करण्यात यावे. तसेच जनसुरक्षा विधेयक कायदा हाही महाराष्ट्र सरकारनं आत्ताच लागू अंमलात आणण्याचा प्रयत्न चालू आहे, हाही कायदा रद्द करण्यात यावा. यासाठी सांगली जिल्ह्यातील आशा वर्कर, गटप्रवर्तक या सर्वांनी उद्याच्या एक दिवसाच्या संपामध्ये 100% सहभागी व्हायचं आहे. कारण या संपामध्ये देशभरातील सर्व आशा वर्कर व गटप्रवर्तक या संपात सहभागी होणार आहेत. आशा व गटप्रवर्तक यांचे जानेवारीपासून केंद्र सरकारनं त्यांचा मोबदला दिला नाही व इतरही मागण्या आपण घेऊन उद्या या संपामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपल्याला शासकीय सेवेत आशा व गटप्रवर्तकांना सामावून घेतलं पाहिजे. केंद्र सरकारनं वाढ केली नाही, गेले कित्येक वर्ष वाढ केली नाही, ती वाढ केंद्राने केली पाहिजे. अशा अनेक प्रश्न घेऊन एक दिवसाच्या संपामध्ये सर्वांनी आपली भागीदारी केली पाहिजे. आपला मोर्चा आहे सांगली स्टेशन चौक ते जिल्हा परिषद सांगली या ठिकाणी पण मोर्चा आहे. यामध्ये सर्व संघटना आहेत, देशभरातील, राज्यातील संघटना, सांगली आपल्या सांगली जिल्ह्यातील इतर संघटना आहेत. या संयुक्त कृती समितीच्या वतीने आपणही सांगली जिल्ह्यामध्ये उद्या या संपामध्ये 100% भागीदारी करणार आहोत. माझी सर्व आशा व गटप्रवर्तकांना आव्हान आहे, आपणही हे उद्याचं काम बंद करून या संपामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि 100% सांगलीला या मोर्चासाठी सहभागी व्हायचं आहे. एवढंच बोलतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.